ब्रह्मज्ञान प्राप्त झालं, काहीही करू शकत होते, परंतु माऊलींनी काय केलं असेल? माऊलींनी सांगितलं, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोकी, जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटेन माईरा आपुलिया, सर्व सुकृताचे फल मी लाईन, क्षेम मी देईन पांडुरंग. म्हणजे ब्रह्मज्ञान प्राप्त झालेलं असताना सुद्धा काय करीन? पंढरपूरला जाईन, पंढरपूरच्या पांडुरंगाला डोळे भरून बघेन आणि बघितल्यानंतर काय करेन? त्याचं असलेले ते गोड रूप डोळ्याने बघेन, क्षेम देईन, आलिंगन देईन. जायचं पंढरपूरला का बोला? डोळे बंद करा, आपण पंढरपूरला जाऊन येऊ. हा माझा पंढरपूरचा पांडुरंग, चंद्रभागेच्या तीरावर विटेवर असलेला, दोन पाय समान ठेवून विटेवर उभा असलेला पंढरपूरचा पांडुरंग, त्याच्या पायाची नख स्फटिकासारखी स्पष्ट आहेत, त्याचे पाय समान विटेवर आहेत, त्याने पिवळे पितांबर परिधान केलेले आहेत, त्याचे पाय गर्दलीच्या गाभ्याप्रमाणे आहेत, त्याची कंबर सिंहासारखी लवचिक आहे, त्याचं भक्षस्थल अतिशय विस्तृत स्वरूपाचं असून त्याच्या छातीवर ब्राह्मणाने मारलेलं श्री वत्सलांछन अतिशय शोभून दिसते. या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असून त्याच्या गळ्यामध्ये नवरत्नांची माळ आहे, त्याने कौस्तुभ मणी गळ्यामध्ये परिधान केलेला आहे. या पंढरपूरच्या पांडुरंगाचे होठ लाल रंगाचे असून त्याचे दात रत्नांची झोली झाल्याप्रमाणे दिसतात. या पंढरपूरच्या पांडुरंगाचे गाल सखोल असून त्याचे नासिका सरळ पाहते आणि या पंढरपूरच्या पांडुरंगाचे डोळे समान पाहतात. या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या डोळ्यावरील भुवया धनुष्यकार कृती असून त्याचं कपाल विस्तृत स्वरूपाचं असून त्याने कपालावर मर्यागिरी चंदन लावलेलं आहे. त्या चंदनावर तुळशीचं पान परिधान केलेलं असून या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मस्तकावर शिवलिंग परिधान केलेली असून त्याचे केस सोनेरी रंगाचे आहेत. त्याने सोनेरी रंगाचं मोर मुकुट परिधान केलेलं असून त्याच्या कानामध्ये मकराकार कुंडले असून त्याचे दोन्ही हात कमरेवर आहेत. आणि ह्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या एका एका हातामध्ये कमल फुल असून एका हातामध्ये शंख आहे. आणि ह्या पंढरपूरच्या पांडुरंगाचं स्वरूप आमच्या माऊलींनी सांगितलं. या पंढरपूरच्या पांडुरंगाचं हे असलेले रूप आमच्या साधू संतांनी आम्हाला सांगितलं. आणि साधू संतांनी सांगितलं, तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया मिठी पडली पंढरी राय.
राज कुमार मदनाचा पुतळा, राज कुमार मदनाचा पुतळा, राज कुमार मदनाचा पुतळा, राज कुमार मदनाचा पुतळा, राज कुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार असलेल्या पंढरपूरचा पांडुरंग माऊली त्यांना भेटायला गेले, निवृत्तीनाथ दादा त्यांना भेटायला गेले, मुक्ताबाई त्यांना भेटायला गेले, सोपानदेव होते, सर्व भेटायला गेले. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायाची स्थापना करत असताना आणि जे जो अभंग आपण चिंतनाकरिता निवडलेला आहे त्या अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये उपजोनच ज्ञान सांगितलं माऊलींना. हे ज्ञान आलं कसं हे जर बघायचं असेल तर संत संगत, कृपा, संतांच्या कृपा कशा होतात, संतांचे कृपा आशीर्वाद किंवा संतांचे उपकार आणि शक्तिपात या चार गोष्टी आपण तिसऱ्या चरणामध्ये बघणार आहोत. आणि माऊलींनी त्यांच्या हयातीमध्ये आठ महत्वाचे चमत्कार केले. माऊलींनी त्यांच्या हयातीमध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार करत असताना, विस्तार करत असताना अनेक चमत्कार केले, पावला पावलाला चमत्कार केले, परंतु आठ प्रधान चमत्कार.